गणेश उत्सवचे एक मोठा बंदोबस्त मागचे बारा दिवसापासून सुरू होता आणि शेवटी विसर्जन मिरवणूक दोन दिवसापासून सुरू होता या सर्व बंदोबस्त अत्यंत शांततेत पार पडलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात यासाठी पुणे शहर पोलीस दलाचे अधिकारी व कर्मचारी या काममध्ये दोन दिवसापासून तसेच मागचे बारा दिवसापासून तैनात होते या सर्व उत्कृष्ट कामगिरी पुणे शहर पोलीस दलाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेली आहे आम्ही त्यांचे अभिनंदन केलेले आहे त्याचबरोबर विशेष करून शहराचे गणेश भक्त गणेश मंडलांचे पदाधिकारी गणेश मंडलांचे हे सर्व आयोजनमध्ये त्यांना मदत करणारे अधिकारी त्यांचे पदाधिकारी यांचे यामध्ये मोठा एक सहभाग पोलीस दलाला लाभला होता आणि त्यांचे स सहकारणी आणि त्यांचे सोबत समन्वयनी या सर्व आयोजन शांततेत पार पाडलेले आहे याचबरोबर प्रशासनाचे इतर विभाग विशेष करून महानगरपालिका विभाग यांचे एक इम्पॉर्टंट एक सहभाग या सर्व आयोजनामध्ये होतात त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्यासोबत सहभागी होते आणि शेवटी सर्व प्रकारचे हे जे आयोजन होते हे शांततेत आणि उत्साहात पार पडलेले आहे मी पुणेकर शहरचे सर्व लोकांचे आभार व्यक्त करतो त्यांचे जे प्रेम आणि विश्वास पुणे शहर पोलीस दलाला आणि प्रशासनाला लाभलेले आहे खरोखर अत्यंत हे आनंदाची क्षण आहे आणि आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि अशाच प्रकारचे प्रेम आणि विश्वास त्यांचे पुणे शहर पोलीस दलाला पुढच्या काळात पण राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे चालो तो यह मी सुरुवातीचपासून म्हणत होतो की यामध्ये वेळ किती वाजता मिळवणूक संपेल हे महत्वाची नसतात यामध्ये सर्वांचे उत्साहात या सर्व आयोजन पार पाडायला पाहिजे आम्ही सुरुवातीचला पण म्हटलो होतो हे सर्व आयोजन जे मधला काळात जे काही एक डिस्प्यूट सारखी स्थिती निर्माण झाली होती यामध्ये काही मंडलांचे काही मंडलांचे विरुद्ध काही आक्षेप होता ते आम्ही समन्वयनी त्या विषय रिझॉल्व केले होते ही सर्व करताना मिरवणूक लवकर संपेल ही आमची कधीही उद्दिष्ट किंवा टार्गेट नव्हती आणि अशा कोणताही प्रकारचे प्रयत्न आमच्याकडून झाला पण नव्हता या मिरवणूकमध्ये सर्व प्रकारचे शहराचे मंडलांना या मुख्य रस्त्यावर योग्य वेळ आणि समय त्यांना भेटायला पाहिजे आणि फक्त काही ठराविक मंडळाला जास्ती वेळ आणि काही इतर मंडळाला कमी वेळ अशा प्रकारचे जे गैरसमजुती झाला होता ते आम्ही समन्वयनी रिझॉल्व केले होते विषय एक तास दोन तास तीन तास उशिरा आणि लवकर संपवण्याची विषय नाही आहे ही चांगल्या रीत्याने चांगल्या वातावरणात उत्साहात साजरा व्हायला पाहिजे ही आमच्यासाठी टार्गेट आहे दुसरी एक महत्त्वाची गोष्टी आहे की यावर्षी एक नवीन जे मेट्रो रेल सुरू झाली होती आणि या कोर परिसरात जे म कसबा असतील मंडई असतील स्वारगेट असतील तसेच इथे कोटचे पुढे शिवाजी टर्मिनल अशा प्रकारचे जे रेल्वे स्टे जे स्टेशन मेट्रो जे सुरू झाला होता यामध्ये मोठ्या प्रमाणात जनसमुदाय मागचे बारा दिवसात अकरा दिवसात या परिसरात येत होते काल विसर्जन मिरवणुकीमध्ये पण मला नाही वाटते की मी मागच्या वर्षी जे पण क्राऊड बघितले होते यावर्षी त्याचेपेक्षा भरपूर जास्त क्राऊड होती आणि त्याचे कारण त्यांनी मेट्रो आणि आम्ही लोकांची फीडबॅक घेतली ते मेट्रोवरून त्यांना इझी ॲक्सेस मिळाल्यामुळे ते लोक इथे आले होते हे सर्व आयोजनामध्ये स्टॅम्पिडसारखी कोणताही घटना आणि योग्य क्राऊड मॅनेजमेंट तसेच कोणताही महिलांचे सुरक्षा तसेच गण गन, गणेश भक्तांचे सुरक्षावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही यासाठी आम्ही काळजी घेत होतो म्हणून जे आपले काही लोकांचे म्हणणं आहे की उशीर झाली म्हणून अपयश एकदम नाही ते ते आमचे कधीही टार्गेट नव्हता उत्साहात पार पाडलेली आहे तीच आमची उद्दिष्ट होती आणि त्यामध्ये आम्ही पूर्णपणे सफल आहोत शंभर टक्के आम्ही सांगितले मानाची दिलेली वेळ मानाची आणि महत्वाची गणपतीने दिलेली वेळ ऑलमोस्ट त्यांनी पूर्ण केलेली आहे काही मंडलांना जे उशीर झाली ते त्यांच्यामुळे नाही काही गर्दी जास्ती असल्यामुळे काही झाली असावी परंतु तीच एक इश्यू फ्लॅश पॉईंटचे होता की ते लोकांचे बाकी लोकांना वेळ कमी मिळते अशा प्रकारचे काही संभ्रम होता यावेळी त्यांनी वेळेवर कम्प्लीट केले बाकी लोकांनी पण उत्साहात या उत्सव या मिरवणुकीमध्ये भाग घेतला म्हणून सगळ्यांनी आनंदात उत्सव साजरा केला हेच uh, म्हणावा लागेल हीच खरी गोष्ट आहे पुणेकरांना सॉरी सॉरी मोकळी दिलेली आहे मंडळाने त्याचा त्रास पुणेकरांना मंडळांना

आणि खरी गोष्ट आहे की काही ढोल पथकांचे संख्या तसेच ढोल पथकांमध्ये वादक आणि त्याचे जे चेंज ओवर असते त्याचे संख्यावर काही एक लिमिट आणणे आवश्यक वाटते त्याबद्दल पुढचे काळात लोकांसोबत सर्व जे स्टेक होल्डर्स आहे त्यांच्यासोबत चर्चा करून काही निर्णय घेण्यात येईल परंतु काही लोकांनी एखादी ढोल ताशा पथकांकडून काही आपत्तीजनक घटना घडली असावी तर त्याबद्दल पूर्ण ढोल ताशा पथकांचे सर्वांचे विरुद्ध एक काही अशा प्रकारचे भूमिका घेणे उचित होणार नाही ते पण अत्यंत मेहनतीने आणि अत्यंत उत्साहात ते पण प्रॅक्टिस करून हे करत असते परंतु जशा आपण म्हटले पुढचे काळात यांच्यासाठी काही एस ओ पीज आणि गाईडलाईन्स असणे गरजेचे आहे त्याबद्दल आम्ही आताच पासून त्याबद्दल वर्क करू आम्ही एक बोलले तर मला लक्षात घेतलं ढोल ताशा दोल ताशा पथकांढोलशा पथकांबद्दल जे संख्या सुरुवातीला नमूद करण्यात आली होती त्याबद्दल त्यांचे म्हणणं होता की ही प्लॅनिंग त्यांचे भरपूर दिवसापासून ऑलरेडी सुरू होता म्हणून यावर्षी काही त्यांना सूट असणे आवश्यक आहे शेवटचे क्षणी ते इन्फोर्स करणे थोडी अडचणीचे होती म्हणून यावर्षी ते सूट देण्यात आला होता परंतु यावर्षी जे जे काई त्या बद्दल काला ताशा बद्दल काही ऑब्झर्वेशन्स त्या का आहे त्याबद्दल पुढचे काळात ढोल ताशाविषयी चर्चा करून याबद्दल योग्य निर्णय त्यांच्याशी समन्वय साधून करण्यात येईल काही आम्ही सांगितले काही एखादी ढोल ताशा पथकांचे काही मेंबर्सकडून काही आपत्तीजनक घटना जरी घडली असतील तर त्याबद्दल आपण पूर्ण ढोल ताशाचे सर्व मेंबर्सवर एक आपत्तीजनक किंवा नेगेटिव भूमिका घेणे संयुक्तिक होणार नाही आणि परंपरा ते आहे परंपराच मध्ये पुढचे कालात पण उत्सव साजरा होईल परंतु काही ओ पीज आणि गाईडलाईन्स जे काही आवश्यक का आहे ते शंभर टक्के पुढचे कालात त्याबद्दल आम सहमतीने निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी पुढचे कालात करण्यात येईल हा विजन तासांचा आम्ही आपल्याला सांगितले की वेळ दोन तास तीन तास चार तास प्लस मायनस ही काही विषय नसते विषय असते की सर्वांचे प्रमाणे उत्साहात या आयोजनामध्ये त्यांचे सामील ते व्हायला पाहिजे यावर्षी आम्ही आपल्याला कळवले की मेट्रोचे मुळे ओव्हरऑल क्राऊड फ्री फ्लो होता क्राऊडची मूवमेंट मेट्रो म्हणून मोठ्या प्रमाणात होता इनफॅक्ट त्याचे परिणाममुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडीचे प्रमाण कमी दिसत होता परंतु कोर एरिया म्हणजे टॉकीज चौक लक्ष्मी रोड तिलक रोड केलकर रोड आणि कुमटेकर रोड तसेच या रस्त्यावर येणारे जे ये मार्ग होते यावर जनसमुदाय अत्यंत मोठ्या प्रमाणात होतात यावेळी ज्याचेमुळे मंडलांना पण पुढे जाण्याची रस्ता द्यायला द्यावा लागते त्याच्यामुळे आम्ही पण वाहतुकीचे हे अस लोकांची गर्दी असल्यामुळे आम्ही पण योग्य प्रमाणे त्याचा संयमनी घेत होतो याचे काही एक काही विशेष मुद्दा आमच्यासाठी हे नाही आहे मी सांगितले साहेब मानाची गणपती जास्ती वेळ घेते इतर मंडळांना वेळ मिळत नाही याचे जे विषय होता त्यांना समन्वयनी काढून मानाची गणपती वेळेवर निघाली इतर सर्व मंडळाला योग्य वेळ मिळाली जी आता कॅल्क्युलेट आम्ही केलेले नाही आपल्याला आहे साडे नऊ ला सुरू झाले होते साडे नऊ पासून आता कॅल्क्युलेट करा आम्ही कॅल्क्युलेट केलेले नाही निवडणूक ने आहे आता एक, एक ते दोन हा कोणावर आता आम्ही काही त्यांच्यावर किंवा कोणावर गुन्हा दाखल होणार की नाही याबद्दल आम्ही सध्या टिप्पणी करणे मला शक्य नाही आहे

हे आपसात हे जे आम्हाला सुरुवातीला जे का जे गुन्हा दाखल झाला होता ते इंटेलिजन्स पोलीस दलाला भेटला होता आणि त्या अनुषंगाने जे कोणाचे मर्डरची त्यांचे कॉन्स्पिरेसी होती त्या उधळण्यामध्ये पोलीस क्राईम ब्रांचला यश मिळाली होती यामध्ये कोणताही अशा प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन की एका व्यक्ती त्यांचेच नातेवाईक म्हणजे त्यांचे, त्यांचे ग्रँड सन याचे मर्डर करेल अशा कोणताही प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन नव्हता परंतु हे घटना घडलेली आहे या घटनामध्ये काही आरोपी अटक करण्यात आलेली आहे याचे परिणाम जे जे या कॉन्स्पिरसीमध्ये आहेत त्यांना भोगावा लागेल ही आम्ही स्पष्टपणे पुणे शहर पोलीस दलांकडून त्यांना सूच त्यांच्यासाठी संदेश मी आपल्याला सांगितले याबद्दल अँटिसिपेशन नव्हता किंवा इंटेलिजन्स नव्हता घटना घडलेली आहे त्याचे आरोपी यांना काही आरोपीला अटक करण्यात आलेले आहे राहिलेल्या आरोपीला पुढच्या काळात अटक करण्यात आली आपण आपण पूर्ण ऐकले नाही आपण पूर्ण ऐकले नाही त्याबद्दल आम्ही सांगितले हो

जे आमची काम आहे ते लोक उत्साहात उत्सव साजरा करायला पाहिजे म्हणजे एक तास दोन तास कमी झाला की जास्ती झाला त्यावर काही ताणविशेष फरक पडत नाही हां धन्यवाद